Shri Swami Samarth, जय जय Swami Samarth. नमस्कार Swami भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे आपल्या स्वामींचे असे काही सकारात्मक विचार, ज्या विचारांनी तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. त्यामुळे स्वामींच्या या संदेशाला शेवटपर्यंत नक्की बघा आणि स्वामींच्या या अनमोल विचारांचा तुमच्या जीवनात समावेश करून तुमचे जीवन सुखमय बनवा. जे भक्त स्वामींच्या या अनमोल विचारांचे पालन त्यांच्या जीवनात करतात त्यांचे जीवन खूप यशस्वी आणि आनंदमय बनून जाते. त्यामुळे स्वामींचे हे अनमोल विचार अगदी मन लावून ऐका आणि तुम्हाला जर आजचे हे स्वामींचे विचार आवडले तर या विचारांना लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग पाहूया स्वामींचे अनमोल विचार. Swami म्हणतात, बाळांनो, ज्यांचा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे ते त्यांच्या वर्तमानाची आणि भविष्याची चिंता करत नाहीत. ज्या गोष्टी घडणारच आहेत त्या घडण्यापासून कोणीही रोखू शकत नाही आणि ज्या गोष्टी घडणारच नाहीत त्या गोष्टीची उगाच चिंता करून स्वतःला त्रास करून घेऊ नका. जेव्हा तुमचे मन तुमच्या देवाच्या सेवेमध्ये, भक्तीमध्ये लागते तेव्हा समजून जावा की तुम्ही देवाला नाही तर तुमच्या देवाने तुम्हाला निवडलेले आहे. जीवनात जेव्हा तुम्ही कठीण काळातून जात असता तेव्हा तुमच्या मनात विचार येतो की देव तुमच्या समस्या ह्या पाहत का नाहीत, तुमच्या अडचणी दूर का करत नाहीत. पण सुखदुःख हे जीवनाचे भाग आहेत. कधी दुःखाचे दिवस येणार तर कधी सुखाचे दिवस येणार. हा जीवनाचा खेळ आहे आणि हा खेळ आनंदाने, समाधानाने आणि शांततेने खेळत राहायचा असतो. Swami म्हणतात, कधीच स्वतःच्या दुःखाला मोठे समजू नका, कारण या जगात तुमच्यापेक्षा सुद्धा खूप मोठ्या दुःखात लोक जीवन जगत आहेत. कितीतरी लोकांना दोन वेळचे अन्नही खूप मोठ्या कठीणाईने मिळत असते. ज्या व्यक्तींजवळ हिंमत आणि विश्वास आहे ती व्यक्ती जीवनाच्या कठीण प्रसंगांना देखील सहजतेने पार पाडते.
जेव्हा कधी तुम्हाला तुमचे जीवन नकोसे झालेले आहे असे वाटत असेल तेव्हा जे लोक जीवन मृत्यूच्या मध्ये लटकत आहेत त्यांच्याकडे पहा, तेव्हा जीवनाचे खरे महत्त्व काय आहे ते तुम्हाला कळेल. आता तुम्ही निरोगी आहात, धनधाकट आहात, हे तुमचे नशीब आहे. तुमचे शरीर धनधाकट आहे, तुमचे काम तुम्ही स्वतः करू शकता, यापेक्षा भाग्याची गोष्ट कोणतीही नाही. Swami म्हणतात, तुम्हाला कोणतीही गोष्ट ही हरवू शकत नाही. जोपर्यंत तुम्ही स्वतः हार मानत नाही तोपर्यंत तुम्ही हारत नाही, हे लक्षात ठेवा. तुम्ही केलेल्या चुकीची शिक्षा ही तुम्हाला लगेचच जरी मिळाली नसली तरी कधी ना कधी तरी तुमच्या चुकीची शिक्षा ही तुम्हाला भोगावीच लागते. बाळांनो, सूर्योदय आणि सूर्यास्त तुम्हाला हे शिकवत असतात की कोणतीही गोष्ट ही स्थायी नाही. आज जे आहे ते उद्या दुसऱ्या कोणाचे तरी असणार आहे. जे आज आहे त्याचा शेवट, त्याचा अस्तही होणारच. त्यामुळे सध्या
जे जीवन तुम्ही जगत आहात ते आनंदाने, समाधानाने जगा आणि कधीच कोणालाही कमी लेखू नका, कोणाचाही अपमान करू नका, कारण वेळ ही प्रत्येकाची येत असते हे लक्षात ठेवा. हे जीवन छोटे आहे, त्यामुळे जे लोक तुमच्याशी चांगले वागतात, प्रेमाने वागतात त्यांचे आभार माना आणि जे लोक तुमच्याशी वाईट वागतात त्यांना मोठ्या मनाने माफ करा, कारण ज्यावेळेस तुम्ही त्यांना माफ करता त्यावेळेस तुम्ही सुखाने, समाधानाने आणि शांततेने जीवन जगू शकता. तुम्ही जर त्यांना माफ नाही केले तर त्यांनी तुमच्यासोबत जे वाईट कृत्य केलेले आहे ते सारखे सारखे तुम्ही आठवत राहून तुम्ही स्वतःच दुःखी होत राहत असता. त्यामुळे ज्यांनी तुमच्यासोबत वाईट केलेले आहे त्यांना तुम्ही माफ करा आणि त्यांना त्यांच्या कर्मावर सोडा. त्यांचे कर्म हे त्यांना शिक्षा नक्कीच देणार. Swami म्हणतात, वेळीच बोलणे खूप महत्त्वाचे असते. वेळ निघून गेल्यावर बोलण्याला काहीच उपयोग नसतो.
पण कुठे काय बोलायचे आणि किती बोलायचे हे देखील कळणे गरजेचे असते. आणि हे ज्याला समजले तो त्याच्या जीवनात कितीतरी अनर्थ होण्यापासून टाळू शकतो. तुमच्या अपमानाचा बदला एवढ्या पद्धतशीरपणे घ्या ज्याने तुमचा समोरचा व्यक्ती लाजेने मान खाली घालेल. मृत्यूनंतर केलेली प्रशंसा आणि दुःख दिल्यानंतर, त्रास दिल्यानंतर मागितलेली क्षमा या दोघांचाही काहीच उपयोग नसतो. तुम्हाला जर तुमच्या आयुष्यात खरंच खूप काहीतरी मोठे बनायचे असेल तर विरोध पत्करला तरी चालेल, कारण तुमचा हाच विरोध तुम्हाला काहीतरी मोठे करण्याची प्रेरणा देत राहील. स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवून प्रयत्न करत राहा. जिथे प्रामाणिक प्रयत्न असतात तिथे यश हे निश्चितच असते. नेहमी तुमचे कर्म हे चांगलेच करत राहा. बिनकामाच्या गोष्टीत स्वतःचा अनमोल वेळ वाया घालवू नका. तुमच्या वेळेची किंमत तुम्ही स्वतःच केली नाही तर दुसरे तुमच्या वेळेची किंमत कशी काय करणार? त्यामुळे पहिला स्वतःला काय हवे आहे, काय पाहिजे आहे याकडे लक्ष द्या. नावे ठेवणारे हे तुम्ही काहीही केले तरी तुम्हाला नावेच ठेवत राहणार. पण जेव्हा तुम्ही तुमच्या जिद्दीने काहीतरी बनवून दाखवाल तेव्हा हेच नावे ठेवणारे तुमच्याशी ओळख असल्याचे सांगण्याच्या यादीत पहिले असतील. त्यामुळे कोणी नावे ठेवतील म्हणून मागे राहू नका. स्वतःला सिद्ध करा, मनापासून प्रयत्न करा, दृढ संकल्प करा. तुम्हाला कोणीही रोखू शकणार नाही. जिथे प्रामाणिक प्रयत्न असतात तिथे आम्ही असतो. त्यामुळे भिवू नका. आमचे आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी आहेत. काळजी करू नका, सगळे चांगलेच होणार. Swami भक्तांनो, तुम्हाला जर आजचे स्वामींचे हे अनमोल विचार आवडले असतील तर या संदेशाला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे अनमोल विचार दररोज ऐकण्यासाठी swamibol या भक्तिमय चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील संदेशामध्ये आपल्या स्वामींचे अनमोल विचार ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.